अभिनेत्री tejashree pradhan हिचा चाहता वर्ग खूप मोठा आहे. तिच्या प्रत्येक कामाला प्रेक्षकांची कौतुकाची थाप मिळते. मग ते नाटक असो, सिनेमा असो किंवा मालिका. लोकप्रिय अभिनेत्री म्हणून तिला नेहमीच पसंती मिळाली आहे. होणार सून मी या घरची या मालिकेतील तिच्या जान्हवीच्या भूमिकेला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं. त्यानंतर देखील तिने बऱ्याच मालिका केल्या. तर स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेतील तिची मुक्ता ही भूमिका देखील लोकप्रिय ठरली. मात्र तिने या मालिकेतून अचानक एक्झिट घेतल्यामुळे प्रेक्षकांचा हिरमोड झाला. पण आता तेजश्री पुन्हा एकदा टेलिव्हिजनवर कमबॅक करत असल्याची माहिती समोर आली आहे. काही दिवसांपूर्वीच तिने अशी हिंट तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर दिली होती. इतकंच नाही तर ती एका लोकप्रिय अभिनेत्याबरोबर झळकणार आहे. हा अभिनेता दुसरा तिसरा कोणी नसून सुबोध भावे आहे. सुबोध भावेने त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवर होणार सून ती या घरची अशी पोस्ट शेअर करत त्याला लवकरच असं कॅप्शन दिलंय आणि तेजश्री प्रधानला टॅग केलंय. तर तेजश्रीने देखील तुला पाहते रे अशी पोस्ट करत कुणाला पाहते माहिती आहे का असं कॅप्शन दिलंय आणि सुबोध भावेला टॅग केलंय. छोट्या पडद्यावर ही जोडी पहिल्यांदाच एकत्र पाहायला मिळणार आहे. याआधी हे दोघे हॅशटॅग तदैव लग्नम या चित्रपटात पाहायला मिळाले होते. तर आता tejashree pradhan आणि सुबोध भावे यांच्या नव्या मालिकेचे नाव काय असणार हे लवकरच समोर येईल. तर मनोरंजन विश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी Itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.